नमस्कार मंडळी, तर तुम्हा सर्वांचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर चला मग आज मी मस्त असं टेबल वगैरे आता पुसून घेते आणि म्हणजे ओमला त्यांना सोडून आले दोघांना पण, ते दोघं पण स्कूलमध्ये गेले. तर त्यानंतर मी हे कामं आवरून घेत असते, कारण की कसे मुलं वगैरे जे सकाळी त्यांचं आवरता आवरता खूप असं वेळ होऊन जातो आणि मग बाकी आपल्याला एक्स्ट्राची कामं असतात तीच आवरता येत नाही. तर ते मी आता सगळं काही आवरून घेते. आणि आता म्हणजे मी पसारा काही काढला नाही भांडे वगैरे घासायला नवरात्राचे, कारण की कसे मी आताच म्हणजे गणपती बाप्पा वगैरे ब बसले होते तेव्हाच मी सगळं काही असं भांडे वगैरे घासून घेतले होते, त्यामुळे मला आता तर काही टेन्शन नाही. फक्त मला गोधड्या वगैरे धुवायच्यात होत्या, पण काय कसं आहे ना म्हणजे ऊन वगैरे पडत नाही, पाऊस सारखाच चालू आहे, त्यामुळे मग मी गोधड्या पण धुण्याच्या राहू दिल्या. आता बघू आता ऊन वगैरे कधी पडलं एक दोन दिवसात तर छान असं तर गोधड्या वगैरे पण धुवून काढल. त्यानंतर मग मी सगळं काही झाडू वगैरे मारून घेतला, ते करून घेतलं आणि थोडं चपात्या वगैरे ठेवून गेले होते, म्हणजे बाकी होत्या, कारण की कसे ओमला रियाला चपात्या करून दिल्या होत्या दोघांना एक एक, आणि त्यानंतर म्हटलं चपात्या वगैरे नंतर करून घेते, कारण की कसे ते जेवणाला येतात घरी एक दीड वाजता, त्यामुळं मग कसे मी नंतरच गरम गरम चपात्या करत असते. कसं आहे आणि गरम गरम खाण्याची मजा वेगळीच असते. तर चला मग आता ते आले आणि ते आल्यानंतर मग आता हातपाय तोंड धुतले त्यांनी, की त्यानंतर आम्ही जेवणाला इथे बसून गेलो आणि मस्त कारल्याची भाजी वगैरे केली होती आणि रात्रीची भाजी होती, काही काकडी वगैरे तोंडी लावायला घेतली होती. आणि ते आता जेवण झालं की त्यानंतर कपडे धुवायचे होते ते पण मी धुवून घेतले. आता त्यांना बाहेर म्हटलं चला आता वाळत वगैरे घालून घेते, कारण की कसं आहे आज खूप छान असं ऊन पडलेलं आहे आणि जरा मोकळं वाटलं तर म्हटलं आज गोधड्या वगैरे धुतल्या असत्या तर खूप छान अशा संध्याकाळपर्यंत वाळून निघल्या असत्या, पण म्हटलं आता असो, म्हटलं आता उद्या तरी धुवून काढते म्हटलं ऊन वगैरे पडलं तर. आणि खूप छान अशी आमची गॅलरी तुम्ही बघू शकता, खूप मोठी गॅलरी आहे आमची आणि मस्त म्हणजे कपडे वगैरे वाळत घालायला त्याला खूप छान असं मोकळं आहे आम्हाला. आणि खाली पण मी असं तार वगैरे त्याला बांधलेलं आहे खूप मोठा, म्हणजे जास्तीचे कपडे असले की खाली पण टाकता येतात तारावरती. आणि कसं आहे ना म्हणजे भिंती वगैरे भिंतीवरती टाकले तर मग ते कसं उडून जाऊ शकतात खाली, त्यामुळे मी टाकत नाही. आणि इथे मी रात्री पण म्हणजे असं फिरते पण रात्री, ते गॅलरी म्हणजे खूप अशी आमची मोठी आहे आणि तिकडे साईडला सर राहतात तिकडे आमच्या शेजारी. आता त्यानंतर मी कपडे वगैरे वाळत घालून घेतले. आता त्यानंतर मला भांडे घासायचे होते तर ते मी आता घासायला घेतले. त्याआधी म्हटलं चला भांड्यांची जाळी वगैरे रिकामी करून घेते, भांडे वगैरे लावून घेते, कारण की भांडे घासलेले होते सकाळी थोडेफार, ते त्यातच होते, ते लावून घेतले मी इथे. आता त्यानंतर म्हटलं भांडे वगैरे घासायला घेतले. इथे तेलाची बॉटल होती ती पण मी घासायला घेतली आणि त्याला थोडंसं कोमट वगैरे पाणी करायला ठेवलं गॅसवरती. आता ती सर्वात नंतर घासून घेणार आहे मी, कारण की कसं आहे सर्वात आधी म्हटलं भांडे वगैरे घासून घेते, कारण की जे चिकट वगैरे होतात म्हणजे तेलकट भांड्याने, त्यामुळे ते राहू दिलं नंतर घासते. आता त्यानंतर मग किचन वटा वगैरे ते पण मला आता म्हणजे साफ करायचं आहे, तर तो पण मी साफ करून घेते म्हटलं आता इथे. आणि शेगडी वगैरे मी अशी छान अशी घासून घेतली मस्त, आणि मी घासूनच काढत असते, कारण की कसे पाण्याचं वगैरे टेन्शन नाही मला, पाणी भरपूर असतं.
आवरून घेते मी पटापट आणि पाणी पण वायफरणी वगैरे काढून घेते आणि मस्त पूर्ण असं कोरडा करून टाकते मी किचन ओटा वगैरे. छान असं मोकळं वाटतं मस्त आणि धुवून घेतला की कसं स्वच्छ वाटतं एकदम. आता चला मग, तुम्हाला जर माझा ब्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर चला मग, आता माझे भांडे पण म्हणजे मी धुवून घेतले आणि तुम्ही बघू शकता किती छान असं स्वच्छ आणि क्लीन वाटतोय किचन ओटा.